अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीचे दिवशी साजरी करण्यात येते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी आहे. भगवान श्रीहरी विष्णू यावेळी जागृत अवस्थेमध्ये सृष्टीची जबाबदारी घेतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला गेला आहे. भगवान श्रीकृष्णांचे परममित्र सुदामाने स्वतः उत्पन्न एकादशीचे व्रत केले होते. या व्रताच्या महिमेमुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही उत्पत्ती एकादशी तिथी पंचवीस नोव्हेंबरला मध्यरात्री एक वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे, तर सव्वीस नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशी साजरी केली जाईल. पुराणामध्ये उत्पत्ती एकादशीचे महत्त्व विशेष मानण्यात आलेले आहे. मान्यतेनुसार देवी एकादशी या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या अंशातून जन्माला आली होती. पौराणिक कथेमध्ये असे सांगितले आहे की एकदा भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रेमध्ये होते तेव्हा मूर नावाचा राक्षस त्यांच्यावरती हल्ला करणार होता. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या शरीरामधून एका दैवी देवीचा जन्म झाला. त्याने युद्धात मूर नावाच्या राक्षसाच्या त्यांनी वध केला. यावरती प्रसन्न होऊन भगवान श्रीहरी विष्णूंनी देवीला एकादशीचे नाव दिले आणि वरदानही दिले की जे एका देवी एका देवी एकादशीची पूजा व्रत करतात त्यांना सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. आणि तेव्हापासूनच एकादशीचे व्रत जे आहे तर ते पाळले जाते. देवी एकादशीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. तसेच या दिवशी केलेले उपाय देखील शीघ्र फलदायी ठरतात. आज या व्हिडिओमध्ये उद्या मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करण्याचे दहा महत्त्वाचे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे उपाय अतिशय प्रभावी आहेत. या दहापैकी कोणताही एक गुप्त उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करू शकता, जेणेकरून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंची कृपा लाभेल. घरामध्ये असलेली दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. उद्याच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा. काही विशिष्ट तिथींच्या दिवशी त्या त्या दैवी तत्वांची सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या सर्वत्र संचारलेल्या असतात आणि या लहरींचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर काही गोष्टी आवर्जून कराव्यात. तर पहाटे लवकर उठायचं आहे, घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे.
आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये एक महत्त्वाची वस्तू आपल्याला टाकायची आहे. तसं तर उद्याच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, पण आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे घरच्या घरी देखील आपण काही उपाय करू शकतो. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. यामुळे पवित्र नदीवरती जाऊन स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळेल. आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. एकादशीच्या दिवशी हळदी संबंधित उपाय केल्याने आपला गुरुग्रह बलवान होतो. म्हणूनच आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र, गंगाजल मिक्स करायचे आहे. गुलाबजल किंवा अत्तर देखील तुम्ही टाकू शकता. आणि या सर्व वस्तू एकत्र करून आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. आणि याच हळदीने आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन देखील करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. एकादशीला आपण विष्णू पूजा करतोच. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्तीही असतेच. असं कोणतंही देवघर तुम्हाला मिळणार नाही की ज्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नसणार आहे. पण बऱ्याचशा जणांच्या बाबतीत असं होतं की सगळे देव त्यांचे गावाकडे असतात आणि जिथे ते नोकरी निमित्ताने राहायला असतात तिथे काही फोटो वगैरे त्यांनी ठेवलेले असतात. तर मग आता तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नसेल, आपल्या स्वामी महाराजांचा फोटो असेल तर महाराज देखील श्रीहरी विष्णूंचेच रूप आहेत. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना हा उपाय पती पत्नींनी मिळून करायचा आहे. ज्यांना खूप वर्षापासून मूलबाळ होत नाहीये, एकादशीच्या दिवशी जोडीने बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक केल्याने संतान प्राप्तीचे योग जुळून येतात. त्याचबरोबर त्यांची मुलं बघा, ज्यांची मुलं हट्टीपणा करत असतात, त्यामुळं ज्या मुलांचा अभ्यासांमध्ये मन लागत नाही, घरातल्यांचं ते ऐकत नाहीत, अशा पती पत्नींनी देखील त्यांच्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी एकत्र जोडीने बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा करायचा आहे. अभिषेक करत असताना एक वेळा तुम्हाला पुरुष सूक्त आणि एक वेळा स्त्री सूक्ताचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि हे जे तीर्थ आहे ज्यामध्ये तयार झालेलं ते पती पत्नींनी दोघांनी मिळून प्यायचं आहे. आणि जर तुमच्या मुलांविषयक समस्या असतील तर हे तीर्थ तुम्हाला तुमच्या मुलांना देखील प्यायला द्यायचं आहे. फोटो असेल तर फोटोला तुम्हाला अभिषेक घालता येणार नाही, म्हणून हात जोडून एक वेळा स्त्री सूक्त आणि एक वेळा पुरुष सूक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. एका छोट्याशा चौरंगावरती किंवा पाटावरती तुम्हाला थोड्याशा अक्षता ठेवून त्याच्यावरती बाळकृष्णांची मूर्तीची स्थापना करायची आहे. बाळकृष्णांना तुम्हाला पिवळ्या रंगाचं चंदन अर्पण करायचं आहे आणि तेच चंदन तुम्हाला तुमच्या कपाळी टिळा म्हणून लावायचं आहे. असं केल्याने तुमचा गुरुग्रह बलवान होतो आणि तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळेही दूर होतात.
त्यानंतर अक्षता, पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा नैवेद्य म्हणून ज्यामध्ये पिवळ्या रंगाची मिठाई असेल किंवा पिवळ्या रंगाचं एखादं फळ असेल, केळी असेल, भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहे. देवघरामध्ये जर तुम्ही समई लावत असाल तर उद्याच्या दिवशी समईच्या पाचही क कडांना म्हणजे पाचही वाती लावून तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली असता ती पंचेंद्रियांनी समर्पित पूजा मानली जाते. आता समई तुम्ही लावत नसाल, निरंजन लावत असाल तर तुम्ही तुमच्याकडे पंचारतीचा दिवा असेल तर त्यात तुम्ही तुपाच्या फुलवाती लावून विष्णूंना ओवाळले तरी देखील ती परिपूर्ण पूजा मानली जाते. त्यामुळे आपल्या दैनंदिन कामातील तसेच यशाच्या मार्गातील अडथळे दूर होतात. उत्पत्ती एकादशीला विष्णू पूजेसोबतच शंखपूजाही करा. शंखनादामुळे घरामध्ये सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि विष्णूंचा वास आपल्या घरामध्ये राहतो. अकारण होणारे कलह, वाद, आजारपण यातूनही सुटका हवी असेल तर रोजच्या देवपूजेमध्ये शंखपूजा नक्की करा आणि एकादशीच्या दिवशी शंखपूजा करून शंखनाद करायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये दानाचे अत्यंत महत्त्व आहे. तर उद्या आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, जलदान इत्यादी प्रकारचे जे दान गरजू व्यक्तीला केले असता शतपटीने तुम्हाला पुण्य लाभते. म्हणून एकादशीसारख्या तिथीच्या औच तिथीचं औचित्य साधून तुम्हाला यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. सध्या बघा हिवाळ्याचे दिवससुद्धा सुरू आहेत, त्यामुळे थंडीपासून बचाव करणारे कपडे, जीवनावश्यक वस्तूंचे दान, औषधे, त्याचबरोबर दान केल्यास बघा तुम्हाला विष्णू कृपा प्राप्त होते आणि उत्पन्नाच्या संधी तुम्हाला वाढून आर्थिक स्थितीसुद्धा तुमची मजबूत होते. उत्पत्ती एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करण्यासोबतच संध्याकाळी तुळशीच्या रोपासमोर तुम्हाला तुळशीजवळ दिवा अवश्य लावायचा आहे. दिवा लावत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना गुंजा फळ तुम्ही अर्पण करू शकता आणि त्याच्या काही बिया भगवान श्रीहरी विष्णूंच्या नावाने आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. असं केल्याने तुमच्या व्यवसायात तुम्हाला भरपूर नफा मिळेल. उत्पन्न एकादशीच्या निमित्ताने भगवान श्रीहरी विष्णूंसमोर तुम्ही संध्याकाळी नऊ मुखी दिवा लावू शकता. असे केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी एक महत्त्वाचा उपाय आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. हा उपाय तयारसाठी बघा करण्यासाठी तुम्हाला कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, हळदी कुंकू, अक्षता, धूप दीप सोबत घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला या कलशातील जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षता अर्पण करून तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळेल.
आणि तुम्हाला प्रखरातील प्रखर पितृदोष जरी असेल तरी तो नष्ट होईल. कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री विष्णूंचा वास असतो, त्यासोबतच आपल्या पितरांचा सुद्धा त्या ठिकाणी पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो. असं केल्याने पितरांचेही अखंड आशीर्वाद तुम्हाला लाभतील आणि जे काही तुमच्या मार्गामध्ये येणारे अडथळे आहेत, जे पितृदोषामुळे येतात आणि किंवा कोणत्याही कार्याची सिद्धी तुमची होत नाही, ते सर्व अडथळे दूर होऊन तुम्हाला सर्व कार्यांमध्ये यश मिळेल. तर उद्या आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्हाला सांगितलेल्या या उपायापैकी कोणताही एक गुप्त उपाय तुम्ही नक्की करा. यामुळे तुमच्या सर्व अडचणी अडथळे दूर होण्यास मदत होईल आणि भगवान श्री विष्णूंची कृपा दृष्टी तुमच्यावरती राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांपैकी तुम्ही कोणताही उपाय अगदी मनपूर्वक करा, त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.